पत्नीच्या अंत्यसंस्काराच्या तयारीदरम्यान पतीचीही आत्महत्या, परिसरात हळहळ व्यक्त. Vainganga News Live network. Bahraich, Uttar Pradesh. एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली असून पत्नीच्या आत्महत्येनंतर तिच्यावर अंत्यसंस्काराची तयारी सुरू असतानाच पतीनेही आपले जीवन संपवले. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत दाम्पत्याचे नाव मुकेश आणि रेखा असे आहे. सोमवारी पती पत्नीमध्ये काही कारणावरून वाद झाला होता. या वादानंतर रेखाने स्वतःचा जीव घेतला. तिच्या मृत्यूमुळे कुटुंब आणि नातेवाईकांमध्ये शोककळा पसरली होती. मंगळवारी सकाळी रेखाच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू असताना आणखी एक धक्कादायक घटना घडली. पती मुकेश घराच्या मागील खोलीत गळफास घेतलेल्या अवस्थेत मृत आढळला. ही बातमी समजताच ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी एकच गर्दी केली. एकाच कुटुंबातील दोन मृत्यूंमुळे गावभर शोककळा पसरली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून दोन्ही मृतदेह पोस्टमॉर्टेमसाठी पाठविण्यात आले आहेत. प्राथमिक चौकशीनुसार कौटुंबिक कलह हे या दुर्दैवी घटनेमागील कारण असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की रेखा आणि मुकेश यांचं दाम्पत्य साधं आणि शांत स्वभावाचं होतं. अचानक घडलेल्या या घटनेने सर्वजण हादरले आहेत. पोलीस पुढील तपास करत असून या घटनेने पुन्हा एकदा कौटुंबिक वाद आणि नैराश्य या गंभीर सामाजिक प्रश्नांकडे लक्ष वेधले आहे.